दंडवत प्रणाम. श्री गीता परिवारामध्ये आपण ऐकत आहात मार्गशीर्ष मासानिमित्त जगद्गुरु दत्तात्रय प्रभू अवतारांच्या बद्दल माहिती आणि श्री दत्तात्रय प्रभूंविषयी आपण जाणून घेत असताना, श्री दत्तात्रय प्रभूंचा महिमा ऐकत असताना त्यामध्ये आपण विशेष करून एवढ्या मोठ्या महान अवताराने आपल्या जीवनामध्ये स्थान दिलेल्या चोवीस गुरूंविषयी माहिती. एवढ्या जगन्नीय त्या महान अवताराला सुद्धा ह्या जगातील पद्धतींचा, परंपरेचा मोह व्हावा अशी ही महत्त्वाची लीळा, महत्त्वाचं चरित्र, महत्त्वाची माहिती श्री दत्तात्रय प्रभूंच्या जीवनाविषयी आहे. श्री दत्तात्रय प्रभूंच्या या माहितीमध्ये आपण आत्तापर्यंत दहा गुरु ऐकलेले आहेत. दहा गुरूंची माहिती, दहा गुरूंचं महत्त्व आणि त्यांचं आपल्या जीवनामधील जे तात्पर्य उतरवता येईल ते तात्पर्य आपण ऐकलेले आहेत. आता अकरावे गुरु आपल्याला ऐकायचे आहेत. श्री दत्तात्रय प्रभूंचे अकरावे गुरु पतंग आहेत. पतंग म्हणजे पंखाचा किडा. पंखाचं एखादं छोटंसं पाखरू ज्यावेळेस पाऊस पडतो त्या पावसामध्ये असंख्य कीटक जन्माला येतात. ते कीटक म्हणजे काय असतात, जमिनीमध्ये उदयी नावाचा एक किड्यांचा समूह आहे, समूह आहे. त्या समूहामध्ये ते उदयीचे किडे जसा पाऊस जमिनीवरती पडला तर त्या किड्यांना पंख फुटतात आणि मग ते किडे जमिनीवरती विहरण करतात, विचरण करतात, जमिनीवरती येतात, आकाशात येतात. आणि ते विचरण करत असताना म्हणतात की त्याच वेळेला त्यांचं त्या ठिकाणी नर आणि मादीचं मिलन होतं आणि त्यातून नवीन परत किडे जन्माला येत असतात. आता आपण विचार करण्यासारखी काही गोष्ट आहे की वर्षभर बघा ते किडे आपल्याला दिसत नाही, पण जसा पाऊस पडला की ते पाऊस पडल्यानंतर ते किडे जमिनीतून निघतात. हे उदयीला फुटलेले पंख आहेत आणि मग ते पंख फक्त एका रात्रीसाठी फुटत असतात. बघा, ह्या अशा पद्धतीच्या सुद्धा नरकयोनी आहेत आणि त्या नरकयोनीमधून त्यांना त्या रात्रीतून किड्यांना पंख फुटले, ते पंखाचे किडे हवेमध्ये उडायला लागले आणि हवेमध्ये उडता उडता त्या नरमादीचं म मिलन झालं. त्यातून नवीन जीव जन्माला येण्यासाठी त्यांचे रात्रीतूनच पंख गळले जातात आणि पंख गळल्यानंतर ते किडे परत जमिनीवरती पडतात, परत जमिनीवरती येतात आणि परत स्वतःला जमिनीमध्ये गाडून घेतात. तर इथं श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या किड्याला आपला गुरु मानलेला आहे, त्या पतंगाला आपला गुरु मानलेला आहे. त्या पतंगाला गुरु मानण्याचं कारण असं आहे की जेव्हा दिवा पेटतो त्या दिव्याचे विस्तरलेले मोहक तेजरूप पाहून तो पतंग मोहित होतो, त्या प्रकाशाकडे मोहित होतो आणि प्रकाशाकडे मोहित होऊन त्यावर झडप घालतो आणि त्या दिव्याच्या प्रकाशामध्ये, उजेडामध्ये, त्या पंतीच्या दिव्याच्या प्रकाशामध्ये तो जळून मरतो.
पतंगाला गुरु मानण्याचं कारण असं आहे की यदुराजा ऐक की ज्या पद्धतीने तो पतंग श्रीमद भगवद्गीतेने सुद्धा ह्या पद्धतीचं वर्णन करत असताना अर्जुन देवाचं वर्णन करतो आणि वर्णन करता करता विश्वरूप बघितलं अर्जुनाने, ते विश्वरूप अर्जुनाने बघितलं आणि अर्जुन म्हणतो, यथा प्रदीप्तम ज्वलनम पतंगा विशंती नाशाय समृद्ध वेगा तथैव नाशाय विशंती लोका तवापि वक्त्राणि समृद्ध वेगा. हे परमेश्वरा भगवान गोपाल कृष्णा, मी बघतोय की तूच या जगाचा खऱ्या अर्थानं पोषक आहेस, तूच या जगाचा खऱ्या अर्थानं मालक आहेस. तुझ्यामध्ये मी बघितलंय की तुझ्या श्रीमुखामध्ये ही सगळी माणसं मरत आहेत, ही सगळी माणसं संहार संहारित होत आहे, ही सगळी माणसं युद्ध करत आहे. आणि ज्या पद्धतीनं यथाप्रदीप्तम ज्वलनम पतंगा, प्रदीप्त असलेल्या दिव्यावरती पतंग नावाचा जो किडा आहे तो किडा वेगाने उडी घेतो आणि उडी घेतल्यानंतर त्याचा एका क्षणामध्ये मृत्यू होतो, तो भस्मसात होतो. त्याच पद्धतीनं तुझ्या मुखामध्ये ही सगळी माणसं उड्या घेत आहे, काळाच्या मुखामध्ये उडी घेतल्यासारखी उडी घेत आहे आणि समाप्त होत आहे. अर्जुनाला देवाने हे समजावून सांगत असताना जेव्हा भगवंताने विश्वरूप दाखवलं तेव्हा अर्जुनाची दृष्टी उघडी झाली आणि तेव्हा अर्जुन बोलता झाला, प्रभूजवळ विनतकंदर होतोय आणि प्रभूची प्रार्थना करतोय. पतंग किडा मरतो त्या पद्धतीनं माणसं मरत आहेत. बंधूंनो, श्री दत्तात्रय प्रभूंनी सुद्धा ह्या गुरुपासून किंवा पतंगाला गुरु मानून त्यापासून समाजासमोर काय आदर्श ठेवला किंवा काय सांगितले की ज्या पद्धतीनं पतंग नावाचा जो किडा आहे तो किडा रात्रीच जन्माला येतो, थोड्या अल्पावधीत जन्माला येतो आणि अल्पावधीत त्या दिव्याकडं प्रकाशाकडे जाऊन आपलं जीवन भस्मसात करून टाकतो. त्याच पद्धतीनं तरुण मुलांनी विशेष करून ऐकलं पाहिजे, मुला मुलींनी लक्ष देऊन ऐका की आपलं जीवन लहानपणापासून एक बाल्यावस्थेचं जीवन असेल, कौमार्य अवस्थेचं जीवन असेल, यौवन अवस्थेचं जीवन असेल, त्याला तुम्ही बर्बाद करू नका, त्याला तुम्ही भस्मसात करू नका. ते जीवन तुम्हाला काही ना काहीतरी बनण्यासाठी दिलेलं आहे, त्या जीवनातून तुम्हाला काही ना काहीतरी बनायचं आहे. प्रभूंनी खूप विचार करून आपल्याला ते सुंदर आयुष्य दिलेलं आहे, त्या सुंदर आयुष्याला काळीमा फासू नका. पंचवीस वर्षापर्यंत चांगला अभ्यास करा, उद्यम करा, नाव कमवल्यानंतर प्रपंच करायचाच आहे, त्यानंतर तुम्ही विकाराच्या पाठीमागे लागले काय, कसल्या दुसऱ्या गोष्टीच्या पाठीमागे लागले काय, पण तारुण्य जर पोखरलेलं असेल तर तुमचं पुढचं जीवन चांगल्या रीतीनं उभं राहू शकत नाही. ज्या पद्धतीनं एखादं बीज जमिनीमध्ये गाडल्यानंतर त्याचं मोठं होईपर्यंत आपल्याला रक्षण करावं लागतं, पण एकदा का ते मोठं झालं तर त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज भासत नाही. आई वडिलांनी सुद्धा ही गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवली पाहिजे. आपली मुलं तरुण होत असताना त्यांच्या विशेष करून सगळ्या हालचालींवरती लक्ष ठेवा. मुलीच्या हालचालींवरती, मुलाच्या हालचालीवरती लक्ष ठेवून जर चुकीचं वागणं त्यांच्याकडून घडत असेल तर तिथं साम दाम दंडभेद या नीतीचा वापर करून त्यांचं रक्षण करा. कारण आज जर तुम्ही त्या मुलामुलींचं व्यवस्थित संगोपन केलं त्यांना जर व्यवस्थित संस्कार दिले तर उद्याची पिढी खराब होणार नाही. पण आजची पिढी खराब झाली तर उद्याची पिढीच तयार होऊ शकत नाही आणि मग ती धर्मालाही उभारी देणार नाही, देशालाही उभारी देणार नाही, राष्ट्रालाही उभारी देणार नाही. आपल्या घरातून पिढी बर्बाद होऊ नये याचं विशेष करून ध्यान ठेवा. आपली मुलं खराब होऊ नये, त्यांचं आयुष्य पतंगासारखं खराब होऊ नये. बघा, अतिप्रकाशसुद्धा माणसाला डोळे दिपून टाकत असतो. अतिप्रकाश, अति उजेडसुद्धा काही कामाचा नाही आहे. अंधारामध्ये माणसाला काही दिसत नाही, पण अति उजेडातसुद्धा माणसाला काही दिसत नाही. अति उजेड म्हणजे काय की विनाकारणाचा गर्व, विनाकारणाचा अभिमान, काही नसताना अभिमान. अहो, आपल्यापेक्षा कोट्याधीश पडलेत, अरबोपती पडलेत, ते बिचारे एवढा अभिमान करत नाही, साधेसुधे राहतात, व्यवस्थित वागतात. आपल्याकडं काही नसताना आपण कशाचा घमंड केला पाहिजे? प्रचूर विद्या असलेली माणसे, मग काही माणसांना खूप प्रकाश म्हणजे काय की विनाकारणाचा अभिमान, गर्व आहे. काही माणसांना रूपाचा गर्व आहे, सौंदर्याचा गर्व आहे, काही माणसांना संपत्तीचा गर्व आहे, काही माणसांना अहंकार असा आहे, विद्येचा अहंकार आहे, काही माणसांना आपल्या कुकर्माचा सुद्धा अहंकार आहे. मी त्याला मारून टाकलं, मी त्याला मारलं, याची सुद्धा माणसाला कधी कधी घमंड वाटत असतो. किती मोठं पुण्याचं काम केलं आपण, काहीच काम नाही आहे ते. एखाद्याला दुखवणं, एखाद्याला मारणं, एखाद्याला त्रास देणं याच्यासारखं दुसरं अधोपतन असू शकत नाही, पाप असू शकत नाही. आणि हीच हीच वृत्ती आपल्याला अधपतनाकडे घेऊन जात असते. म्हणून बंधूंना लक्षात घ्या, आपल्या विद्येचा कधी गर्व करू नका. विशेष करून आपल्या चुकीचा कधीच गर्व बाळगू नये. ती चूक झाली तर मोठ्या अंतकरणाने आपल्या हितक्ष लोकांना, आईवडिलांना सांगा की माझ्याकडून ही चूक झाली आहे. मग ती व्यसनाची असो, विकाराची असो, चोरीची असो, मारीची असो, कशाची असो, आपल्या आईवडिलांना सांगून त्यांना सांगा की आमच्याकडून ही परत चूक होणार नाही. त्यांना आश्वस्त करा. बिचारे तुम्हाला दोन दोन रुपये जमवून तुमच्या शिक्षणाची फीज भरतात, तुमचं लालन पोषण करतात आणि मोठं झाल्यानंतर त्यांना जर माहिती पडलं की आमची मुलगी अशी, आमचा मुलगा असा आहे, तर त्यांच्या काळजाला छिद्रे पडत असतात, त्यांचं काळीज करपून जात असतं. याच्यासाठी आपण त्यांच्या पोटी जन्म घेतलेला नाही आहे. म्हणून आपल्या आईवडिलांना दुःख होणार नाही आहे. कारण ज्या क्षणी तुम्ही माणसं दुखवायला लागली ना, देव आपल्या आपण दुखवत असतो. देव आपल्या आपण दुखवतो, वेगळं देवाला दुखवायची गरज नाही आहे. म्हणून आपल्या जवळच्या माणसांना तरी कमीत कमी दुखू नका. म्हणून आपल्या दुर्गुणांचा बिलकुलही घमंड ठेवायचा नाही. मी याला मारून टाकलं, मी याला मारलं, मी एवढी चोरी केली, मी माझ्यासारखा पटाईत कोणीच नाही आहे, माझ्यासारखा शिव्या देणारा कोणीच नाही आहे, माझ्यासारखा कडू बोलणारा कोणीच नाही आहे, माझ्यासारखा स्पष्ट बोलणारा कोणी, अरे याच्यावरती कसला घमंड करायचा? ह्या घमंड करण्यासारख्या, अभिमान करण्यासारख्या गोष्टीच नाही आहे. हे तुमचे दुर्गुण आहेत, हे दुर्गुण आहेत.
म्हणून दुर्गुणांचा तर बिलकुलही आदर करू नका, दुर्गुणांना जवळ फिरकू देऊ नका. त्या पतंगाप्रमाणे आपली गत करू नका. तारुण्य अचानक तुम्हाला पंख फुटलेले आहेत, पंखांनी तुम्हाला आभाळामध्ये उडवायचे, उंच भरारी घ्यायची, पण त्या पंखांचा उपयोग त्या पतंगाप्रमाणे फक्त प्रकाशाकडं म्हणजे एखाद्या चालू असलेल्या ट्रेंडिंग असलेल्या गोष्टीकडं आकर्षित होऊन जर आपलं आयुष्य बर्बाद करत असाल तर तुमची वेळ नाशाची वेळ आहे. प्रकाश हा चांगल्या गोष्टीचा असावा, उजेड हा चांगल्या गोष्टीचा असावा, आकर्षण हे चांगल्या गोष्टीचं असावं. जग अधोगतीनं खालच्या स्तरावरती चालू आहे म्हणून आपण जगासारखं चालायचं नसतं. आपल्याला संत सज्जनाचे, आपल्या पाठीमागून आलेल्या लोकांचे काही चांगले आदर्श डोळ्यासमोर आपलं जीव समोर ठेवून आपलं जीवन सुंदर असं बनवायचं असतं, समृद्ध असं बनवायचं असतं. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंनी यदुराजाला सांगत असताना सांगितलं की बाबा, तुझ्या यौवनाचा, तारुण्याचा तू नाश करू नको. ते जर एकदा निघून गेलं परत कधीही ती गोष्ट आपल्या जीवनामध्ये येणार नाही. बारावा गुरु मधमाशीला देवाने मानलेले आहे. मधमाशी ज्या पद्धतीने पुष्कळ कष्ट करून अडचणीच्या ठिकाणाहून उंच वृक्षावरती पोळे बनवते, त्यामध्ये त्या हं, त्या पोळ्यामध्ये मध आणून ठेवते. तो मध अशा पद्धतीने आणते की खूप अडचणीमध्ये जाऊन आणते, पण ती तो मध कधीही चाखत नाही. तिला भूक लागली तरी ती खात नाही, कारण तिला ते नेऊन ठेवायचं असतं. विचार करा, एका झाडाच्या पोळ्यामधून काहीतरी शंभर ग्राम पन्नास ग्राम मध निघतं, पण त्या इतक्या हजारो मधमाशा दिवस रात्र कष्ट करतात आणि तो एक एक थेंब गोळा करून तिथं ठेवत असतात. तो त्या स्वतः कधीही खात नाही. पण शेवटी होतं काय, मध जमा करणारे मधुहा अचानक येऊन तिचा प्राण घेऊन पोळ्यासह मध घेऊन जात असतात. म्हणतात की ती मधुहा नावाचा जो नर असतो तो अचानकपणे तिथं त्या मध गोळा करणाऱ्या माशीचा प्राण घेतो आणि मग मधही घेऊन जातात. बघा, कधी जर ते मधाचं पोळं बघितलं तर त्या मधाच्या पोळ्यावरून अचानकपणे काही दिवसांनी माशा गायब होतात आणि मग तिथं जर आपण ते काढायला गेलं तर त्याच्यामध्ये मधही नसतो आणि माशाही नसतात. काय होतं, मधुहा त्या दुसऱ्या ठिकाणी त्यांना घेऊन जात असतो. प्रभू त्या यदुराजाला समजावित असताना आपण बऱ्याच वेळा अनेक प्रयत्न करून पैसा साठवतो, द्रव्य साठवतो, कृपणता बाळगतो, एक एक रुपया गोळा करतो आणि द्रव्यार्जन करून त्याचा संग्रह करतो. पण बऱ्याच वेळा काय होतं की ते द्रव्य काही ना काहीतरी नुकसानीमध्ये निघून जातं. कधी घराचं नुकसान होईल, चोरी होईल, मारी होईल, किंवा एकाएक असा एखादा आपल्याला फाईन पडेल, दंड पडेल, किंवा मुलं जर खराब निघाली तर त्यांच्या एखाद्या चुकीसाठी आपल्याला ते द्रव्य वापरावं लागेल. एखाद्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला त्याच्यासाठी जाईल, मुलीचा झाला त्याच्यासाठी जाईल, त्यांच्या शिक्षणामध्ये जाईल. नको त्या ठिकाणी तो पैसा खर्च केला जाईल, म्हणजे तो एकंदरीत आपल्याला वापरास येणार नाही. किंवा ती जी आपली संतान आहे ती संतानच त्या पै पैशाचा अपव्यय करेल आणि आपल्याला त्याचा एक रुपयासुद्धा वाढवता वापरता येणार नाही. कबीर वारंवार दोह्यामध्ये सांगतात की पूत कपूत तो काहे को धनसंचय. कबीरांनी खूप सुंदर वर्णन केलेलं आहे की आपली लेकरं जर चांगली असतील तर त्यांच्यासाठी धनसंचय करू नका, कारण चांगली लेकरं आपल्या आपण कामाला लागून ते पैसे कमवणार आहेतच. आणि जर वाईट असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा कबीर इशारा करतात की पूत कपूत तो काहे को धनसंचय. लेकरं जर खराब असतील, त्यांचे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात त्याप्रमाणे जर ते भ्रष्ट असतील, खराब असतील तर त्यांच्यासाठी पैसे कमवू नका नका कारण ते कधी ना कधीतरी तुमच्या सगळ्या प्रॉपर्टीचा नायनाट करून टाकणार आहेत. म्हणून अशी द्रव्य आपण एकत्र करून, असे पैसे संपत्ती एकत्र करून आपण दुसऱ्याला फक्त हँडओव्हर करत असतो. आपण लक्ष्मीचे दास होऊन बसलेलो आहोत. लक्ष्मीचे पती न बनता आपण फक्त दास झालेलो आहोत. तो पैसा आपल्याला वापरताही आला पाहिजे, तर त्या पैशाला अर्थ आहे. तरुण वयामध्ये देवधर्माला पैसा वापरला नाही, कुठल्या साधुसंताला दिला नाही, मार्गाला भजले नाही, आश्रमात कुठं दानधर्म केला नाही, अन्नदान केलं नाही, कुठं मंदिराला पावती फाडली नाही, आणि शेवटी तो पैसा एकत्र झाला, त्याच्याबद्दल खूप आकस आहे, मोह आहे, पण तो पैसा खर्चही केला जात नाही. कुठं द्यावा, शेवटच्या समयाला कुठं यात्रेला जावं, कुठं तीर्थयात्रा करावी, कुठं दान पुण्य करावं, कुठं काही मंदिर बांधावं, पण शेवटच्या समयाला त्या द्रव्याशी असलेला मोह आपल्याला ते पैसे खर्चू देत नाही. आणि मग होतं काय की ते द्रव्य जसं जमवलं आपल्याला तसंच ते इथं सोडून जावं लागतं, सोडून जावं लागतं, आपल्या लेकरांना द्यावं लागतं. आणि त्या पैशाखातीरच म्हणा किंवा त्या मोहाखातीर आपल्याला वारंवार त्या मोहाने परत परत अनेक योनींमध्ये जन्माला यावं लागतं. म्हणून कालवश झाल्यानंतर ते द्रव्य जिथल्या तिथं राहणारच आहे आणि नको त्या व्यक्तीला प्राप्त होणार आहे. लक्षात घ्या, तुमचे पैसे तुम्ही आजारी पडल्यानंतर किंवा म्हातार वयामध्ये तुमच्यावरती खर्चायचे का नाही हे तुमच्या पुढच्या वारसदाराच्या हातामध्ये आहे. तो ठरवणार आहे की तुमच्या जीवनामध्ये त्याला त्या पैशांना खर्चायचं की नाही, प्रॉपर्टीला खर्चायचं आहे की नाही. म्हणून की आपण जमवलेला पैसा भलाही सगळ्यांनी खर्चायचा, पण थोडा थोडा का होईना धर्माच्या ठिकाणी करा, स्वतःवरती खर्च करा. धर्म जर आपण जसे ज्या पद्धतीनं आपण पैसे साठवतो, दहा हजाराचे एक लाख करतो, एक लाखाचे दहा लाख करतो, त्याच पद्धतीनं आपला धर्मसुद्धा वृद्धिंगत झाला पाहिजे, वाढला पाहिजे. याची प्रत्येक साधकाने काळजी घ्यावी. मधमाशीपासून आपण हे शिकलं पाहिजे की द्रव्य संचय सोडून आपल्याला जेव्हा जमेल तेव्हा ती वस्तू गोष्ट खाता आली पाहिजे. मधुहा म्हणजे तोच आहे, मधुहा म्हणजे ह्या मधमाशीला घेऊन जाणारा हा नर आहे. आणि तो काय करतो, काही उद्योग करत नाही, तो दुसऱ्या पोळ्यावरती कुठंतरी बसतो, तो चुलही मांडत नाही, कसलं दुसरं पोळंही बनवत नाही. पण अचानक काय करतो, ह्या मधमाशांच्या पोळ्यावरती हल्ला करतो, तिथं मधमाशांना मारतो आणि तिथलं मध पिऊन निघून जात असतो. साधकाने सुद्धा, जो साधक आहे किंवा जो संन्यासी आहे त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीचे काही पराक्रम करू नये, चूल मूल मांडू नये, भांडी कुंडी अग्नी लाकूड करू नये, जमवा जमव न करता गृहस्थाश्रमाच्या फंद्यात न पडता संन्यासाश्रम स्वीकारावा आणि संन्यासाश्रमामध्ये जाऊन ईश्वर धर्माचं पालन करावं, ईश्वराला प्राप्त व्हावं. असे हे मधमाशी आणि मधुआ देवाने गुरु मानलेले आहेत. त्यानंतर गजेंद्राला म्हणजे हत्तीला देवाने गुरु मानलेले आहेत. यदुराजाला सांगतात की ज्या पद्धतीने हत्ती बलवान असला तरी त्याला वश करण्यासाठी माणसं भूमीमध्ये खड्डा खणतात आणि त्यावरती गवत पसरवतात आणि त्यावर काष्टाची एक हत्तीन करून तिला गजचर्म पांघरतात. म्हणजे त्या हत्तीला हत्तीनीला एक हत्तीचंच दुसरं कातड पांघरतात आणि त्या खड्ड्यावरती उभी करतात. होतं काय, तिला पाहून हत्ती विषय सुखाच्या लालसेनं लुब्ध होऊन शीघ्र गतीनं त्या काष्टाच्या हत्तीनी सन्नी देतो आणि त्या खड्ड्यामध्ये पडतो. त्या हत्तीला वश करण्याचा हा एक उपाय आहे. जुन्या काळामध्ये ते उपाय करत असतील. प्रभू म्हणतात की सहजासहजी ज्या पद्धतीनं हत्ती वश झाला आणि जमिनीमध्ये खड्ड्यामध्ये पडला, त्याप्रमाणे पुरुष स्त्री सुखासाठी भुलतो आणि त्वरित मग या कर्मबंधनामध्ये, लेकराबाळांच्या बंधनामध्ये म्हणा, घरादाराच्या बंधनामध्ये अडकतो आणि आपलं जीवन बर्बाद करत असतो. त्या हत्तीला गुरु मानण्याचं सुद्धा प्रभूचं हेच कारण आहे. भ्रमराला म्हणजे भवऱ्याला प्र-, स्वामींनी गुरु मानले, देवांनी गुरु मानलं. श्री दत्तात्रय प्रभू सांगतात की यदुराजा, जो भ्रमर आहे, सूर्य उगवल्यानंतर कमळं उगवतात, पण सूर्य मावळल्यानंतर ते कमळं आपल्या आपण बंद होत असतात. अशा वेळी भ्रमर जर त्याच्यावरती बसलेला असेल, आरूढ झालेला असेल, तर कमळाच्या पोटामध्ये तसाच रात्रभर थांबतो, त्या बंधनामध्ये थांबतो. यावरून विषयासक्तीनं बंधन प्राप्त होतं हे लक्षात घेतलं पाहिजे. संस्कृतमध्ये सुंदर असा एक श्लोक आहे, रात्रीर्गमिष्यति भविष्यति सुप्रभातम भास्वान उदिष्यति हसिष्यसि पंकजश्री इत्यं विचिंतयति कोशगते विरेफे हा हंत हंत नलिनी गज उज्जहार. तो भवरा त्याच्यामध्ये बसलेला आहे आणि बसलेला भवरा विचार करतोय. कवीने कल्पना केली की रात्र खतम होईल, संपू संपून जाईल आणि सकाळी सूर्य उगवेल आणि कमल परत उमलणार आहे, असा तो विचार करतो भवरा आतमध्ये. पण रात्रभर तो बंधनामध्ये राहतो. पण होतं काय की म्हणतात त्या सरोवरामध्ये असे कमळं भरपूर आहेत आणि त्या कमळांमध्ये भवरे असे लुप्त झालेले आहेत, रात्रीमध्ये त्या पंखांमध्ये बसलेले आहेत. आता भवऱ्यामध्ये एवढी ताकद आहे की तो लाकडाला सुद्धा पोखरून खाऊ शकतो, पोखरू शकतो, परंतु त्या कमळामध्ये बसल्यानंतर त्या कमळाच्या मृदू पंखड्यांना सुद्धा तो भेदू शकत नाही.
इथं एक उदाहरणही मला दुसरं सांगायचं आहे की कधीकधी जे आपले विकार असतात, कधीकधी आपली जी बंधनं असतात ना, पाकळ्यांसारखीच कोमल असतात. आपल्याला वाटतं हे खूप कठीण आहे, याला भेदणं खूप कठीण आहे, पण ते पाकळ्यांसारखी कोमल असतात, पण आपल्या मनाचा गैरसमज झालेल्या कारणानं आपण त्याच्यामधून बाहेर पडू शकत नाही. जर विचार जर केला तर ते भोवरे एका क्षणामध्ये उडून जाऊ शकतात, पाकळ्यांना भेदू शकतात, पण त्यांच्या गैरसमजुतीनं त्या पाकळ्या त्यांना खूप कठोर बंधन वाटतं. तसं साधकाला सुद्धा बऱ्याच वेळा आपला संसार, स्त्रीपुत्र दारादी, संपत्ती, नोकरी पाणी हे सगळे बंधनं वाटतात, म्हणून तो संन्यासाश्रमामध्ये किंवा ईश्वराच्या शोधामध्ये निघत नाही. परंतु ही बंधनं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितल्याप्रमाणे एखाद्या माणसाला मलत्यागासारखी त्यागता आली पाहिजे. ज्या पद्धतीने सकाळी आपण मलत्याग करायला जातो, तो मलत्याग करत असताना आपल्याला त्याच्याविषयी आसक्ती नसते आणि तो मलत्याग करून आपण एका क्षणामध्ये परत आपल्या रुटीनला येत असतो. त्या पद्धतीनं कधी कधी त्यागाने, वैराग्याच्या भावनेने असा संसारही त्यागून आपण बाहेर पडलं पाहिजे आणि तो संसार त्यागल्यानंतरच आपल्याला परमात्मा भेटणार आहे. आता ह्या भवऱ्यांचं झालं काय, असे भवरे बसलेले आहेत, तो भवरा विचार करतोय की रात्र हो झालेली आहे, सकाळ होईल, सूर्य उगवल आणि सूर्य उगवल्यानंतर मी बरोबर <clears throat> कमळ फुलल्यानंतर बाहेर पडेल. पण झालं काय की हत्ती आले त्या सरोवरामध्ये आंघोळ करण्यासाठी आणि त्या हत्तींनी आपल्या सोंडेमध्ये त्या कमळांना धरलं आणि उखडून फेकून दिलं, पाण्यामध्ये टाकून दिलं. ते पाण्यामध्ये ते कमळ उमललीच नाही आहे. दोन तीन दिवसांनी त्यांच्या पाकळ्या सडून त्या भवऱ्याचा सुद्धा मृत्यू झाला. कधी कधी साधक सुद्धा अशाच पद्धतीने आपल्या नाशाला कारणीभूत होत असतो. म्हणून अशा पद्धतीचा भवऱ्यासारखा आपण विचार न करता ईश्वराच्या प्राप्तीसाठी मार्गक्रमण करत असताना निघालं पाहिजे, बाहेर पडलं पाहिजे आणि देवाला प्राप्त झालं पाहिजे. ते पाकळ्यांसारखं नाजूक असलेलं संसार बंधन, मग आपल्या पत्नीचं असेल, मुलांचं असेल, परिवाराचं असेल, ते बंधन आपण बाळगू नये. एका विशिष्ट काळानंतर, कर्तव्य समाप्तीनंतर आपण त्या गोष्टींचा त्याग केलाच पाहिजे. पंधरावा गुरु श्री दत्तात्रय प्रभूंनी यदुराजाला सांगितला की हरिण ज्या पद्धतीने हरणाला पवनाप्रमाणे म्हणजे वाऱ्याप्रमाणे गती प्राप्त होते, जो कोणाच्याही हाती लागत नाही, पण असाच तो कस्तुरी मृग असलेला हरिण जो आहे तो गायनाला लुब्ध होतो. कुठंतरी बासरी वाजवतात ते पारधी, कुठंतरी गायन करतात आणि त्या गायनाला लुब्ध होऊन तो आपला प्राण परस्वाधीन करतो. अडकून ते पारधी त्याची शिकार करतात, शिकार करून त्याच्यामध्ये असलेली कस्तुरी काढतात आणि मग तिथे त्याचा मृत्यू होतो. साधक सुद्धा अशा जर पद्धतीने आपल्या मनोरंजनाला म्हणा, आपल्या प्रपंचाला म्हणा, आपल्या व्यसनाला म्हणा, अशा चुकीच्या कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीला मोहित होऊन जर त्याच्यामध्ये अडकलेला असेल, एक ना एक दिवस त्याचा नक्की नाश आहे. हे यदुराजा, तुला जर ह्या संसार बंधनातून निघायचं असेल, बाहेर पडायचं असेल, देवाला प्राप्त करायचं असेल, तर अशा पद्धतीचे मोहित करणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील त्यांच्याप्रती तू मोहित होऊ नको, त्यांच्याप्रती तू आकर्षित होई होऊ नको, तरच तुला परमात्मा भेटेल. आज इतकंच. झालेली सेवा आपण ईश्वर अर्पण करूया. त्या ईश्वरालाही प्रार्थना करूया की हे प्रभू, मला ज्या पद्धतीने आपण इतके चांगले गुण प्रत्येक जीव मात्राकडून घेतले, त्याला तसे मला सुद्धा अनेक लोकांपासून म्हणा किंवा ह्या कमीत कमी माणसांकडूनही चांगले गुण प्राप्त व्हावे आणि मी सगुण गुणवंत असा व्यक्ती व्हावा, साधक व्हावा, अशी आपण देवाला प्रार्थना करायची आहे. दंडवत प्रणाम.